नमस्कार, मी उमेश जानराव, अद्रक उत्पादक शेतकरी. शुभम ॲग्रो या YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षी अद्रकीचे भाव वाढणार की पडणार, या संदर्भात आपण आज विषय घेऊन आलेलो आहे. आपल्याला बरेचसे आपले शेतकरी बांधव जे आहेत, शेतकरी मित्र यांचे फोन येत होते की चालू वर्षी भाव कसे राहतील दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये, एक अंदाजे एखादा व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून नाही का तुम्ही आम्हाला कळवा. बरेचसे शेतकरी बांधव जे आहेत आपले, तर त्यांचे फोन येत होते आणि मेसेज पण येत होते की एखादा व्हिडिओ तरी नाही का एक चालू वर्षीचा बाजारभावाचा अंदाज काय आहे काय नाही एक बनवा. तर मित्रांनो, जोपर्यंत परतीचा पाऊस म्हणजे आता जो पोळ्याच्या नंतरचा जो पाऊस होतो, हा पाऊस जोपर्यंत होत नाही तोपर्यंत एक भावाचा अंदाज पण ॲक्युरेट सांगता येत नाही. पण जवळपास आता परतीचा पाऊस नाही का जो पाऊस आहे हा जवळपास चालू आहे आणि थोडंसं एक दोन नक्षत्र बाकी राहिलेले आणि एक दोन जे पावसाचे टप्पे, तर हे झाल्याच्या नंतर तर लक्षात येईल की आपल्याला नुकसान काय आहे. पण मित्रांनो, जे नुकसान व्हायचं होतं ते जवळपास नाही का होऊन गेलेलं आहे. त्याच्यामुळं आता असं वाटलंय की एक अंदाज द्यायला काही हरकत नाही. मित्रांनो, असेच बाजारभावाचे जे अंदाज आहे, येणाऱ्या काळामध्ये अद्रकला भाव कसे राहतील, लागवडी कशी आहे, कुठं कुठं लागवडी झालेली आहे आणि आपण किती लागवड करायला पाहिजे दरवर्षीच्या तुलनेमध्ये, असेच अंदाज, हवा, रोग, कीड, बुरशी याच्याविषयी जी माहिती आहे तर आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून नाही का देत असतो. तर तुम्ही अजूनही जर कधी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या चॅनलचं सदस्यत्व घ्या, जेणेकरून ते फ्री आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. बाकीच्या चॅनलवरती खर्च असतो, आपण कुठलीही एकही रुपयाची आपल्या शेतकरी बांधवांसाठी फी ठेवलेली नाही. त्याच्यामुळं अजूनही जर तुम्ही आमच्या चॅनलचं सदस्यत्व कधी घेतलेलं नसेल तर घेऊन घ्या, जेणेकरून ते तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओ जे आहेत आम्ही अपलोड केल्याच्या नंतर एक मिनिटात नाही का आपल्यापर्यंत ते व्हिडिओ येत असतात. कारण काय होतं, तुम्ही ज्यावेळेस सर्च करताना त्यावेळेस ते व्हिडिओ नाही का तुम्हाला कदाचित पाहायला भेटतात. पण जर तुम्ही जर सबस्क्रा चॅनलला जर सदस्यत्व घेतलेलं असेल, सबस्क्राईब केलेलं असेल तर तुम्हाला ते आम्ही इकडून व्हिडिओ अपलोड केल्या केल्या नाही का तुम्हाला तो बघायला मिळत असतो शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरती जे आपण माहिती देतो ना, तर ही माहिती तुम्हाला कुठल्याही चॅनलवरती बघायला मिळणार नाही. त्याच्यामुळं आपण कुठलाही हेतू पुरस्कृत काहीही हेतू किंवा अपेक्षा न ठेवता आपण हे व्हिडिओ बनवलेले असतात आणि त्याच्यात वैयक्तिक माझा काही स्वार्थ नाही शेतकरी मित्रांनो. जे काय आहे ते आपले अद्रक उत्पादक शेतकरी बांधव जे आहे तर त्यांच्यासाठीच आहे.
तर मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून बरेचसे शेतकऱ्यांचे फोन येत असतात की खरोखर तुमचे जे व्हिडिओ बघून आम्हाला खूप फायदा झाला, जो आमचा होणारा खर्च होता तर हा खर्च नाही का टाळला गेला आणि आम्ही वेळेच नाही का सावध झालो, असे पण शेतकऱ्यांचे आम्हाला नाही का फोन येत असतात. त्याच्यामुळं खास करून विशेष करून आपण हे चॅनलच्या माध्यमातून ही माहिती देण्याचं कारण एकच आहे शेतकरी मित्रांनो, जे आपले नवीन आता अद्रक उत्पादक शेतकरी बांधव जे आहेत तर त्यांच्यासाठी हे व्हिडिओ असणार आहेत. जुने बांधव जे आहेत तर त्यांना माहितीच आहे की बाजारभाव केव्हा राहता केव्हा नाही, पण जे नवीन शेतकरी बांधव आहे बऱ्याचशा शेतकरी बांधवांना माहित नाही राहत की भाव कधी वाढणार आहे, कधी पडणार आहे, कधी काढायला पाहिजे, कधी ठेवायला पाहिजे. तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. आणि पुढं भाव कसे राहतील, केव्हा काढली पाहिजे आपण अद्रक, त्याच्या संदर्भामध्ये नाही का हा व्हिडिओ असणार आहे शेतकरी मित्रांनो. तर तुम्हाला जर मोबाईलमध्ये जर माहीत नसेल तर बघा तुमच्या मोबाईलच्या कोपऱ्यामध्ये एक लाल बटन आहे, त्या बटनवर क्लिक करा आणि घंटीचं बटन जे आहे तिथं त्याला पुश करा, बरोबर ऑटोमॅटिक चॅनल सबस्क्राईब होऊन जातं. आणि जर तुम्हाला माहिती नसेल कदाचित तर घरामध्ये जर कोणी शिकलेली व्यक्ती असेल तर त्यांच्याकडून करून घ्या. कदाचित आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत ग्रुपच्या माध्यमातून येऊ शकतो, पण इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत हे कुठल्याही ग्रुपवर तुम्हाला नाही का येणार नाही. त्याच्यामुळे जे आहे ते चॅनल सबस्क्राईब केल्याच्या नंतरच तुम्हाला व्हिडिओ येतील. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा ठिकाणचे फोन आले होते. इकडं जालना जिल्ह्यामध्ये जाफराबाद असेल, भोकरदन असेल, राजूर असेल, गंज आपला लाड सांगवी वगैरे तिकडले करमाड, बऱ्याचशा ठिकाणचे फोन आले. इकडं फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, कन्नड, भडगाव, पाचोरा साईडचे, इकडं वैजापूर असेल, गंगापूर असेल, येवला असेल, पैठणमधून सुद्धा काही फोन आहे. आणि दुसऱ्या जिल्ह्यामधले पण सातारा, सांगली साईडचे जे आहेत तिकडं, इकडं बीडमध्ये पण काही लागवडी आहेत, लातूर उस्मानाबाद साईडला पण थोड्याफार प्रमाणामध्ये आहे लागवडी. इकडे श्रीरामपूर, राहुरी, राहत्यामध्ये पण लागवडी आहेत, कोपरगावमध्ये पण काही प्रमाणामध्ये आहेत. इकडं जर बागलांच्या पट्ट्यामध्ये जर सटाण्या साईडला पण थोड्याफार लागवडी आहेत इकडं काही तुरळक. कारण की काय झालं, ज्या वर्षी बेण्याला एक दहा अकरा हजार रुपयाचा भाव होता ना, बऱ्याचशा शेतकऱ्यांनी नाही का अद्रक लागवडीसाठी अपेक्षा केलेली होती आणि नंतर अद्रक लागवडी नाही का त्यांनी वाढवले अशा प्रमाणात. पण ते शेतकरी पण त्यांनी पण चालू वर्षीचे क्षेत्र घटलेले त्यांचे पण पन्नास टक्क्यावर आले ते पण आहे त्या प्रमाणामध्ये. आणि विशेष म्हणजे शेतकरी मित्रांनो, एक अजून एक बातमी द्यायची म्हणजे तुम्हाला की पूर्वी कसं होतं, एक दहा पंधरा वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्येच फक्त अद्रकीच्या लागवडी होत होत्या आणि थोडाफार कर्नाटकचा जो बँगलोर साईडचा भाग आहे तिकडे आणि हिमाचल प्रदेशमध्ये थोड्याशा लागवडी होत्या. पण महाराष्ट्र आणि बँगलोर कर्नाटक जो आहे तर हा थोडासा अद्रकीच्या बाबतीमध्ये नाही का ॲग्रेसिव्ह होतो, म्हणजे जास्त प्रमाणात लागवडी होत्या इकडे थोडंसं. पण आता एक अं, महाराष्ट्रासाठी आणि बँगलोरसाठी पण म्हटलं तर काय हरकत नाही सांगण्यासाठी, एक म्हणजे दुःखदायकच घटना म्हणता येईल त्याच्यात, की आता आपल्या कॉम्पिटिशनमध्ये, आपल्या रेसमध्ये नाही का एम पी मध्य प्रदेशमध्ये पण आता अद्रकच्या क्षेत्राला लागवड होत आहे. म्हणजे एक सर्वेनुसार असं बघण्यात आलं की महाराष्ट्र आणि बँगलोरच्या तुलनेत मध्य प्रदेशमध्ये लागवडी ह्या जास्त प्रमाणामध्ये आहे. तिकडे पण नाही का अद्रक लागवड खूप जास्त प्रमाणामध्ये पिकायला लागली. जसं बघा शेतकरी मित्रांनो, पूर्वी फक्त कांदा महाराष्ट्रामध्येच पिकला जात होता जास्तीत जास्त प्रमाणामध्ये, म्हणजे भारतामध्ये नव्वद टक्के कांदा हा सत्तर टक्के कांदा हा फक्त महाराष्ट्रात पिकला जायचा. पण आता जितका महाराष्ट्रात पिकतोय ना त्याच्यापेक्षा डबल कांदा हा इतर राज्यांमध्ये पिकतोय. त्याच्यामुळे कांद्याची हा आले कांद्याची परिस्थिती आपण बघितली असेल की मध्य प्रदेशमध्ये एम पी मध्ये खूप मोठं क्षेत्रफळ आहे, तिकडं शेतकरी पण खूप मोठे मोठे तिकडे, आणि तिकडे पण खूप कांदा पिकला जातोय. तसंच अद्रकीत आता ते शेतकरी नाही का उतरले मित्रांनो, आणि तिकडे पण अद्रकीचं क्षेत्र भरपूर प्रमाणात वाढलेलं आहे. त्याच्यामुळं ही एक नवीन बातमी तुम्हाला देऊ इच्छितो. तर चला आता आपण मूळ विषयाकडे येऊ की आपला विषय आहे की भाव अद्रकीचे वाढणार की पडणार, वाढणार तर का वाढणार आणि पडणार तर का पडणार. मित्रांनो, आपण बघितलं की आता हा जो नुकसानग्रस्त पाऊस झालेला आहे, ह्या नुकसानग्रस्त पावसामध्ये बऱ्याचशा आपले शेतकरी बांधव जे आहेत तर यांचं अद्रकीचं पीक खराब झालेलं आहे, नुकसान खूप झाले. काय झालं, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं इकडं आपण घाट शेंद्रा घाट नांद्रा त्या साईडला जर बघितलं आपण अंतूर टाकळी वगैरे तिकडं, तर बऱ्याचशा नदीकाठचे जे अद्रकीचे शेती होती तर हे वाहून गेलेलं आहे मित्रांनो. खरोखरच तळतळ वाटते अशा शेतकरी बांधवांनी, कारण की इतका लाखोचा खर्च केलेला आहे आणि अवकाळी पावसामुळे नैसर्गिक हानी खूप मोठी झालेली आहे. असे बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नुकसान झालंय. आणि काही काही शेतकऱ्यांचं तर असं झालेलं आहे की जिथे अद्रकीचा प्लॉट होता तिथं पाणीच पाणी राहिलेलं आहे, पाणी साचून राहिल्यामुळं ते प्लॉट ॲटोमॅटिक इथियम आणि फ्युजेरियम बिरशी बुरशीमुळं काय होतंय, ॲटोमॅटिक तो प्लॉट थोडा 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 खराब होत चाललेला आहे. आणि अशा वेळेस तर पाऊस आहे, ओला आहे आणि त्या मालाला भाव नाही आहे. अशा वेळेस ते शेतकरी खूप परेशानीमध्ये, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं फोन आलं की काय करावं आता, पर्याय नाही आता अशा ह्याच्यामध्ये, कारण की ते व्यापारी पण दहा रुपये बारा रुपये किलोच्या पुढं नाही का भाव घेत नाही बुवा, आणि खर्च पण निघाना झालेला आहे, अशी परिस्थिती आहे. कालच एक प्लॉट बघितला शेतकरी मित्रांनो, अक्षरशः नाही का सत्तर टक्के प्लॉट त्या माणसाचा नाही का खराब होऊन गेलेला आहे त्या शेतकऱ्यांचा. इतका जबरदस्त प्लॉट होता आणि अशा कंडिशनमध्ये नाही का काहीच पर्याय नाही त्यांना, म्हणजे जिथं पाणी तुंबलं ना दोन्ही साईडनं कड्यानं चांगलं आहे आणि मधोमधच नाही का तो प्लॉट खराब होऊन गेलेला आहे. तर अशी परिस्थिती मित्रांनो.
बऱ्याचशा शेतकऱ्यांचं संभ्रमात आहे की काय करावं, अशा वेळेस प्लॉट ठेवायला पाहिजे की द्यायला पाहिजे. पण मित्रांनो, त्याला पर्याय एकच असू शकतो की कालांतरानं तो थोडा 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 वाढत जाणार आहे आणि अशा प्रकारे नाही का तो प्लॉट पूर्ण संपूर्ण संपून जाणार आहे. त्याच्यामुळं होईल तेवढा पैसा शक्यतो हाताला लावून घ्या. जो खर्च झालेला आहे आपला काही प्रमाणात का होईना नाही का तो काढून घ्या मित्रांनो. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना मी याच्या आधी पण सांगितलं होतं आपण काही व्हिडिओच्या माध्यमातून की जर तुमची काळी जमीन असेल किंवा भुरमाट जरी असेल, काय ह्यावर्षी पावसाळा जास्त आहे आणि त्या पावसाळ्यामुळे शेतामध्ये नाही का पाणी तुंबतंय, तर ते पाणी तुंबून देऊ नका. कारण की काय होतं, ज्या शेतामध्ये जास्त वेळ पाणी तुंबलं त्या शेतामधले प्लॉट लवकर खराब झाले. आतापर्यंत मला जवळपास शेतकरी मित्रांनो जेवढे पण फोन आले तेवढ्यापैकी नव्याण्णव टक्के शेतकऱ्यांची जर अद्रक खराब झाली असेल तर ही केवळ शेतामध्ये पाणी तुंबल्यामुळे झालेले आहे मित्रांनो, बाकीचं काहीच नाही. त्यांचं म्हणणं आहे पाणी जिरून गेलं नंतर पण एक चार पाच घंटे का होईना शेतामध्ये पाणी तुंबलेलं होतं. मित्रांनो, तुम्ही पाऊस दररोज चालू राहू द्या, पण शेतातून पाणी जर वाहत राहिलं ना तर काही होणार नाही. पण शेतात जर पाणी तुंबलं तर नक्कीच तिथं नाही का तो प्लॉट लवकरच खराब होण्याचे चान्सेस राहतात. त्याच्यामुळं आपण जमीन निवडताना बी शक्यतो जिथं पाणी तुंबवलं अशी जमीन निवडायची नाही, किंवा मग पर्याय नाही आपल्याला की तिथंच नाही का आपल्याला अद्रक तर लावणंच आहे. मग अशा वेळेस काय करायचं मित्रांनो, जो आपला खालचा लावणाचा जो भाग असतो का जिथं पाणी तुंबतंय आपल्याला एक दहा वीस फूट किंवा पाच पन्नास फुटापर्यंत, शक्यतो तेवढा भाग अद्रक जर नाही लावली तर चालतंय. दहा गुंठे शेतात दुसरं मक्का कापूस दुसरं पीक करून द्या. मग काय होतंय, आपल्याला वाटतंय की नाही हा शेत थोडा सारखं होऊन जाईल आणि एकसारखा प्लॉट होऊन जाईल. पण मित्रांनो, तीच चूक आपल्याला नाही का आपल्यासाठी मोठी कारणीभूत ठरते. आपल्याला वाटतंय सगळं शेत सारखं होऊन जाईल, लागवड एकसारखी होऊन जाईल, पण त्या ज्या लावणामध्ये ज्या खोलगट भागामध्ये आपण अद्रक लावतो आणि तिथं अद्रक खराब झाल्याच्या नंतर काय होतं माहिती आहे का, पूर्ण अद्रकला सड येण्याचं कारण जर म्हटलं तर त्या प्लॉटला अख्ख्याच्या अख्ख्या प्लॉटला नाही का तो खराब करून टाकतो मित्रांनो. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. मी ज्यावेळेस अद्रक लावत होतो त्यावेळेस मला पण असंच वाटायचं की नाही हा प्लॉट जो आहे तर सरसकट होऊन जाईल, पण तिथं नाही का दरवर्षी पाणी तुंबायचं. पाणी तुंबल्यामुळं काय व्हायचं, तिथं थोडंसं तो जिथं जिथं पाणी तुंबलेलं एक दहा वीस फुटामध्ये तिथं अद्रक खराब होत जायची. आणि कालांतरानं एकदा बुरशी चालू झाली, एकदा पिथियम आणि फ्युजेरियम बुरशीचा अटॅक चालू झाला की तो थोडा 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 नाही का वरती वाढत जायचा आणि कालांतराने सर्व प्लॉटमध्ये वाढायचा. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे प्लॉट बघितले, त्या अनुभवावरून मित्रांनो सांगतोय काय होतंय, जी चूक एकदा केली ना तर ती डबल कधीच नाही करायला पाहिजे. ज्याच्यामुळे आपल्याला धोका आहे ती शक्यतो टाळले पाहिजे, त्याच्यापासून सावध व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे ही एक गोष्ट राहू द्या, एक एकरचा प्लॉट आहे ना, एक एकरच्या ऐवजी तीसच गुंठे लागेल, दहा गुंठे नंतर सडून खराब होण्यापेक्षा न लावलेली कधीही चांगली.
त्याच्यामुळे तो एक बेस्ट पर्याय आहे मित्रांनो. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचे बेण्याचे प्रॉब्लेम होते किंवा अद्रकवर अद्रक असल्यामुळं पण बऱ्याचशा शेतकऱ्यांचे नाही का खराब झाले. बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की चार पाच वर्षाच्या नंतर आम्ही प्लॉट लावला, पण तरी बी पाच वर्ष आधी जिथं खराब झालेली होती तिथंच खराब झाली. तर मित्रांनो, ही जी बुरशी आहे ही हिचा प्रभाव चार ते पाच वर्षापर्यंत पण नाही का चांगल्या प्रमाणात असतो, त्याच्यामुळं तो प्लॉट खराब होऊ शकतो. आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांचं काय झालं, मागच्या वर्षी अद्रकी खराब असल्यामुळं काही काही शेतकऱ्यांचं बेण्याचं प्लॉट खराब असल्यामुळं नवीन शेतामध्ये अद्रक लागायचा काय विषय मित्रांनो, कोरे राणे ज्या शेतकऱ्यांनी कधी अद्रकीच लावलेलं नाही, पहिलंच वर्ष आहे, अशा शेतकऱ्याचं तिथे डायरेक्ट नाही का प्लॉटचे प्लॉट लागलेलं आहे. त्याच्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जे नवीन शेतकरी आहे ना त्यांना पण अशा प्रमाणात नाही का थोडंसं फसवणूक केलेली आहे. तर हे योग्य नाही मित्रांनो. आपल्याला दोन पैसे भेटत असेल निश्चित चांगली गोष्ट आहे, तो विषय नाही, पण जो बेण्याचा प्लॉट असेल ना तर समोरच्या माणसाची एवढी मोठी फसवणूक करू नका. कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं बघितलंय मी, खूप बेण्यामध्ये नाही का त्यांची फसवणूक झालेली आहे. पण शेतकरी मित्रांनो, जर नवीन असेल आपण आणि कदाचित आपल्याला बेणं घ्यायचं असेल, शक्यतो तुमची जर चांगला प्लॉट असेल तर घरचंच बेणं ठेवा, नवीन बेण्याकडे जास्त फोकस करू नका. पण जर नवीन बी घेत असेल तर थोडंसं प्लॉटमध्ये नाही का चांगली काळजी करून आधीच एक दोन महिने आपण बेण्याच्या आधी नाही का प्लॉट घेऊन घ्यायचे. तर यावर्षी काय झालं शेतकरी मित्रांनो, लागवडी ह्या खूप प्रमाणामध्ये कमी प्रमाणामध्ये नाही का मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी चाळीस ते पन्नास टक्के लागवडीच्या क्षेत्रामध्ये नाही का घट झालेली आहे आणि त्याच्यामुळे थोडंसं भाव वाढण्याचे संकेत यावर्षी आहे. मागे पण आपण व्हिडिओ बनवला होता, आपण सांगितलं होतं की एक अडीच ते साडेतीन हजार रुपयाच्या दरम्यान नाही का भाव राहण्याची शक्यता आहे. आपण हा जो प्लॉट होता ना, या प्लॉटला सांगितलं होतं आपण, खोड्याचे जे प्लॉट होते, तर मित्रांनो त्या पद्धतीनं थोडे मध्यंतरी आवक कमी झाल्यामुळे भाव बी चांगले वाढले होते, एक चार हजार रुपयेपर्यंत, साडेचार काही पाचशे बी सौदे झाले होते, पण ते जास्त दिवस टिकून नाही राहिले मित्रांनो. एक साडेतीन ते चार हजार रुपयेपर्यंतचे नाही का भाव सरासरी शेतकऱ्यांना, बऱ्याचशा शेतकऱ्यांना भाव मिळाले. हा एक अंदाज दिला होता, त्याच्यामध्ये एक पाचशे रुपयाचा भाव सरासरी आपल्याला वाढताना नाही का दिसून आला. मित्रांनो, शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही हा अंदाज दिला हा चुकीचा आहे, दोन हजार अठ्ठावीस पर्यंत नाही का अद्रकीचे भाव वाढणारच नाही, एक दोन अडीच हजार रुपयेच राहतील, तुम्ही शेतकऱ्यांना नाही का विनाकारण खर्च करायला, असे असे पण मला मेसेज आले. पण मित्रांनो, मार्केट आहे, मार्केटमध्ये कोणीच अचूक अंदाज देऊ शकत नाही, मी पण नाही. पण मी एक माझा या क्षेत्रात अभ्यास झालेला आहे, शेतकऱ्यांशी संपर्क आहे, बाहेर प्लॉटवरती फिरणं असतं अनेक जिल्ह्यांमध्ये, अनेक तालुक्यांमध्ये, अनेक गावांमध्ये, त्यानुसार नाही का मी तुम्हाला ही माहिती देतोय. शेवटी अंदाज आहे, मी काय अंतर अंतर्ज्ञानी नाही का लगेच पाहून लगेच सांगू शकतो तुम्हाला किती भाव भेटेल, पण एक बाहेरचा अभ्यास करून तुम्हाला अंदाज देण्याचं काम आहे. शेवटी अंदाज येतो, कमी जास्त होऊ शकते. नैसर्गिक आपत्ती जरी आली, आता जसं आपण म्हटलो की परतीच्या पावसा पाऊस जास्त झाल्यामुळं प्लॉट खराब झाले, भाव वाढू शकता आणि शंभर टक्के भाव वाढणारच मित्रांनो. असे तुम्हाला फक्त मोजून दहा ते वीस टक्के प्लॉट असे आहे की ज्यांच्या अद्रकमध्ये नाही का कंदकूज नाही, सड नाही, बुरशीचा प्रादुर्भाव नाही. नाही तर आज एक पण प्लॉट असा नाही कन्नड तालुक्यामध्ये, संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे नवीन शेतकरी जर सोडले तर त्यांच्या अद्रकमध्ये नाही का आज बुरशी नाही, सड नाही किंवा कंदकूज नाही, अशी परिस्थिती मित्रांनो. तर एक बाजारभावाचा जर अंदाज बघितला तर ह्यावर्षी चांगले बाजारभाव राहण्याचे संकेत आहे. फक्त अद्रक देताना नाही का आपले अद्रक ज्यावेळेस आपण देणार आहे तर शक्यतो टप्प्याटप्प्यानं नाही का देत चला मित्रांनो. जर आपलं चांगला जर असेल प्लॉट तर शक्यतो पाण्याची जर नियोजन चांगलं असेल, आपल्याला शेवटपर्यंत एप्रिल मे पर्यंत जर पाणी पुरत असेल बियाण्यापर्यंत तर शक्यतो टप्प्याटप्प्यानं द्या. आपली जर तीन एकर क्षेत्र जर असेल तर कदाचित एक एक एकरचा टप्पा अशा पद्धतीनं द्या. कारण काय होतं, एखादा प्लॉट तेजीत सापडतो, एखादा कमी भावात सापडतो, एखादा मीडियममध्ये सापडतो. पण काय होतं, आपण सगळे एक सोबत दिले ना तर एक तर तो तेजीतच सापडेल किंवा मग कमी याच्यातच सापडेल किंवा मीडियममध्ये सापडेल. त्याच्यामुळं आपल्याला ही आशा राहून जाते की नाही मी एकदमच देऊन टाकला. कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं येतं की मी अशा पद्धतीने द्यायला पाहिजे, आम्ही टप्प्याटप्प्यानं दिलं तर बऱ्याचशा शेतकऱ्यांचा त्याचा फायदा झाला त्याच्यामुळं. मग त्या तेव्हापासून बरेचसे शेतकरी जे अनुभवी शेतकरी तर हे एकदम न देताना टप्प्याटप्प्यानं नाही का अद्रक हे देत असतात. तर मित्रांनो आता काय झालंय, अद्रकी खराब खूप झालेलं आहे, त्याच्यामुळं बऱ्याचशा शेतकरी फक्त पाऊस उघडल्याच्या नंतरच देण्याच्या मार्गावर येते. पहिल्याच राऊंडमध्ये नाही का जवळपास पंचवीस ते तीस टक्के अद्रकचे क्षेत्र जे आहेत खराब झालेले प्लॉट नाही का काढण्याचे चान्सेस आहेत. कारण की तिकडे सातारा सांगली त्या साईडला पण अद्रक खूप खराब झालेलं आहे आणि अजून खोड्याचे प्लॉट पण आहेत. इकडे संभाजीनगरमध्ये पण अजून बऱ्याचशा ठिकाणी प्लॉट राहिलेले जवळपास दोन पाच टक्के आता ह्या महिन्यामध्ये जवळपास दिवाळीपर्यंत नाही का निघून जातील. आणि दिवाळीपर्यंतच जवळपास व्यापारी पण माझ्या मते जुना माल जो आहे तर तो घेतील, नंतर जुना माल घेणं बंद करतील. कारण की ज्यावेळेस आपल्याकडं नवीन माल ज्यावेळेस चालू होईल ना तर नवीन माल पण बऱ्यापैकी पक्व होऊन जातो आणि मार्केटपर्यंत जाण्याची त्याची कंडिशन चांगली राहते. आणि त्यावेळेस मग व्यापारी बांधव जे आहेत तर हे नवीन मालाला जास्त प्राधान्य देतात, जुन्या मालाला एवढं प्राधान्य देत नाही. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो आपले जर जुने प्लॉट असेल काही खोडव्याचे आडसाले तर शक्यतो लवकरात लवकर नाही का देण्याचा प्रयत्न करा, कारण की नंतर त्या मालाला दोरा पडतो आणि व्यापारी काला त्याचे भाव जे आहेत तर हे कमी लावत असतात. तर मित्रांनो सरासरी एक अंदाजे आता जो बँगलोरचा आपण जर बघितला तर तिकडं साठ किलोसाठी एक अडीच ते तीन हजार रुपयाचे रेट चालू आहे नव्या मालाचे. आणि जो खराब झालेला माल आहे, खराब म्हणजे जो डागी माल असतो, तर ह्या डागी मालाचे एक हजार रुपयेपासून तो पंधराशे रुपये पर्यंत साठ किलोच्या मालाचे नाही का भाव तिकडे चालू आहे. म्हणजे आपण एक बघितलं तर एक चार ते साडेचार हजार रुपये क्विंटल पर्यंतचे आपल्याला रेंज नवीन मालाची तिकडली नाही का चार हजार रुपयेपर्यंत नवीन मालाची जी रेंज आहे, तर ही आपल्याला साडेतीन चार हजार असे रेट नाही का नवीन मालाचे साडेचार पर्यंत असे रेट नाही का बँगलोरचे चालू आहे. आणि डागी मालाचे एक हजार पंधराशे दोन हजारच्या आसपास नाही का डागी मालाचे रेट नाही का तिकडे चालू आहे मित्रांनो. आणि आपले जे भाव आहेत येणारे, आता दिवाळीच्या नंतर जो नवीन माल चालू होईल आपल्याला, आता काय भाव राहत आहे, एक साधारणतः एक अंदाज आहे की तीन हजार ते साडेतीन हजार रुपयाचा नाही का आपल्याला नवीन मालाचे नाही का भाव राहण्याचा एक अंदाज आहे. एक पुढं नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारीपर्यंत एक तीन ते चार हजार रुपयाच्या दरम्यान नाही का एक भाव राहू शकता. आणि तिथून पुढे जे आहेत तर ज्यावेळेस फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या महिन्यामध्ये काय होतं, थोडंसं बेण्याचा स्थिती असते आणि शेतकरी पण थोडेसे थांबून घेत असतात त्यावेळेस, कारण की बेण्याला द्यायचं असतं आणि व्यापाऱ्यांचं पण नाही का माल काढणं चालू राहतं. मग अशा वेळेस थोडासा मालात शॉर्टेज येण्याची शक्यता असते आणि त्यावेळेस मग थोडेसे भाव कदाचित वाढू शकतात. मग त्यावेळेस किमान आपल्याला एक चार ते पाच हजार रुपयेपर्यंत बेण्याचे भाव राहतील आणि व्यापाऱ्यांचे भाव पण नाही का त्यावेळेस नाही का वाढतात. तर असे भाव राहण्याचा एक शक्यता आहे मित्रांनो, एक अंदाजे. तुमच्याकडं मित्रांनो लागवडी कशा आहे, मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी लागवडी किती आहे आणि तुम्ही किती दरवर्षी किती क्षेत्र लावता, मागच्या वर्षी किती लावलेलं होतं आणि यावर्षी किती लावलेलं आहे, मागच्या वर्षी किती खराब झाली होती आणि यावर्षी किती खराब झालेले आहेत तुमच्या भागामध्ये, आणि तुमच्या भागामध्ये सरासरी लागवडीचं क्षेत्र किती आहे. मित्रांनो, ज्या पण तालुक्यामधून, ज्या पण जिल्ह्यामधून, ज्या पण गावामधून आमचा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच आम्हाला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा. आणि आमचा व्हिडिओ बघितल्यानंतर जर तुम्हाला फायदा होत असेल मित्रांनो तर ते पण नक्की नाही का एक छोट्याशा कमेंटच्या माध्यमातून नाही का आम्हाला सांगा. तर मित्रांनो, तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या अद्रक उत्पादक शेतकरी बांधव जे आहेत तर यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आपल्याकडे जे शेतकरी ग्रुप असेल तर त्या शेतकरी ग्रुपवरती हा व्हिडिओ नाही का शेअर करा. तर मित्रांनो, YouTubeची कार्यप्रणाली ही नाही का लाईक, शेअर अँड सबस्क्राईब याच्यावर चालत असते, त्याच्यामुळे आपण नाही का लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळं तर मित्रांनो, जास्त व्हिडिओ न मोठा करता इथंच आपण नाही का थांबू आणि पुढची जी माहिती जी आहे तर आपण नवीन व्हिडिओमध्ये नाही का नवीन नवीन माहिती घेऊन येत राहू. तर चला भेटूया, इथेच थांबतो. तोपर्यंत जय जवान जय किसान.